आ
त्याला हाय का
जायचं उड्या मारत खड्ड्यात.
बघ की.
तिकडून नाही, आपल्या शेतातून जावं लागेल.
चल येते आपल्या शेतात.
हम्म
बघ की टायर. मम्मी कशी येणार आहे?
येते का जायला?
येते करते.
चला शेतात
इथे पाय दिसते मम्मा इथे.
नदीला चाललोय पाणी पाहायला.
अय्यो पाय पाय मम्मा हात धर माझा.
बर बर,
मम्मा
चला पाणी बघायला नदीला आज. तर उद्या महालक्ष्मी येणार आहेत, तर आज सगळं सारवून ते घेतलं आहे, घरातलं साफसफाई केली आहे. फराळ बनवायला चालू करणार आहे संध्याकाळी आणि उद्या महालक्ष्मी येणार आहे. तर आता आम्ही नदीला आलो आहोत पाणी पाहायला. चला दाखवते.
पाणी आलंय. पाणी जायची मला जायचं का? हा मम्मा, आम्ही कडेला जाऊन येऊ तिथं.
नाही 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 जायचं, बापू आल्या. इथं लय खोल आहे खड्डा, आपल्याला माहित नाही किती खोल आहे इथं.
कुठं कुठं तर?
ही खाली किती मोठा खड्डा आहे, आपण इकडून जात नाही इथून खड्ड्यातून चलत.
हा
वीस फूट तरी खाली असं नाही, आपल्याला माहित नाही इथं. आजोबा आल्यावर
वाव, कसलं रंगीत दगड आहे साराले. हा पहिल्यांदा
आजोबा आल्यावर येऊ.
थांबा,
वाकडा धुवायच्या होत्या राहिल्या,
कधी जायच्या?
आता कधी धुवून वाळत का? आता सकाळ सकाळ धुवावं लागतात.
उयो बुडाला पाय. हिरवं पाणी घाल नाही.
कुठे अजून शेवाळ यायचंय, परत येतं शेवाळ, आताच नाही.
माझी एक बघ की इथून ती परत किलोमीटर.
बगळा घर आली बदक ती नाहीत आता सध्या.
अरे नाही टाक ग. हाय की तो तिकडं लांब. दी मम्मा
हम्म मोसंबी का खाल्ली नाही?
नाही दी
महालक्ष्म्या लावल्या होत्या, आता इथं परत लावायच्या आज. उद्या संध्याकाळी इथं महालक्ष्मी उभ्या असतील. गेल्या वर्षी ह्या साईडला कोपऱ्यात लावल्या होत्या त्याच्या आधी, आता गेल्या वर्षी ह्या साईडला लावल्या होत्या, ह्या वर्षी बीतच लावायच्यात.
मी
अरे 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 अरे, ह्या फोटो काढते. <laughs> चला,
चल चल खाला. मी तू टाट टाट टाट.
मोसंबी खाल्ली नाही काय नाही. इथं स्वयंपाक असतो सकाळचा.
मी पण कला.
हम्म.
तुझं चाकून कापणार.
हे सारवून घेतलंय आज सगळं. तुळशीला थोडंसं बांधून, खूप जास्त मोठी झाली होती, त्याला बांधलं मी आज जरा.
तर घरात खेळ.
इथं बास टाकून निवांत बसल्या तात्या आमच्या. इथं हवा येते नाही. चला गाय काय करते बघ. ही झोपलंय पिलू आज. दिदू हे हे कामाला लागलं पिलू.
तिकडे येते.
<laughs>
ती मोठं वासरू कुठं गेलं ग सोनाली?
नेलं आजोबांनी चराय तिकडे गाय तिकडे नेलं.
बघ कुठली.
संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू केली. बस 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 बस. <laughs> वारं सुटलंय चांगलंच. बॅटरी कशाला लागते?
फोटो काढायला.
फोटो काढायला वय.
तरी
बॅटरीनं फोटो काढतात का?
काढलं
<laughs>
काढलं. मम्मा नाही, तू काढ.
व
मम्मा, लाईट लागती.
हा लागते थोडीशी. तो गाई बी बघते इकडे फोटो काढ म्हणते.
नाही बघत.
नाही बघत.
हं.
होय.
सगळी करा मग. आमचं गाव आहे. काढला का?
अगं छान आला. तुला बघायचंय?
हा.
अर्णवचा बी काढायचाय, थांब की जरा. अर्णव तुझा फोटो काढायचा?
तिथं काढलंय ना?
तिचा काढला.
तर तू ये.
तुझा काढाय, दोघाचा काढायचा.
आमच्या दोघांचा. हिचं काढलं ना मी.
होय, माझ्या मोबाईल मध्ये काढला का तू?
हा.
बरं बरं. अरे वा, छान छान दिसले बाबा, मस्त. इथं इथं थांब.
पण का? सारखी कसं कर.
इथून नाही तिकडून ती येते आता. सनसेट नाही येणार.
चीज कर. अगं तीच कर. मग तीच करते की.
<laughs> चला मुलांच्या शर्यती. कोण जिंकलं? दिदू. <laughs> दिदू जिंकली.
माझं सँडल.